श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 21 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कोणते संकेत देणार आहे? कोणाला संयमाची परीक्षा द्यावी लागेल तर कोणाच्या जीवनात आनंदाचे क्षण येतील? नातेसंबंध, आर्थिक व्यवहार, आरोग्य, कामाचे ठिकाण आणि प्रेम जीवन या सर्व बाबींवर आज ग्रहस्थिती कसा प्रभाव टाकणार आहे, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज कामाचा वेग टिकवून ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरेल. नवीन तांत्रिक गोष्टी शिकण्याची संधी मिळेल, त्याचा योग्य उपयोग करा. आरोग्याच्या छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक कणखरपणा वाढवण्याची गरज भासेल. लिखाण, अभ्यास किंवा सर्जनशील कामासाठी दिवस अनुकूल आहे. अनावश्यक बाहेर जाणे टाळल्यास वेळ आणि ऊर्जा वाचेल. कामे तत्परतेने पूर्ण होतील आणि आत्मसमाधान मिळेल. वृषभ, आज घेतलेले निर्णय ठामपणे पाळाल तर यश नक्की मिळेल. व्यवसायात लाभाच्या संधी वाढताना दिसतील. भागीदारीतून चांगला फायदा होऊ शकतो. जोडीदाराची मोलाची साथ मिळेल, त्यामुळे मन प्रसन्न राहील. घरातील सदस्यांशी समंजसपणे वागाल. भावनांवर ताबा ठेवल्यास तणाव कमी होईल. आत्मविश्वास वाढीस लागेल आणि स्वतःबद्दल सकारात्मकता जाणवेल. मिथुन, आज तुमच्या कामाचे चार चौघात कौतुक होईल. सहकारी आणि हाताखालील लोक तुमची चांगली साथ देतील. गुंतवणुकीबाबत नवीन पर्यायांचा विचार करू शकता, मात्र घाई करू नका. लपवाछपवी टाळल्यास गैरसमज दूर होतील. घरगुती खर्च वाढण्याची शक्यता आहे. महत्त्वाची कागदपत्रे नीट तपासून घ्या. प्रवासाचे बेत आखले जातील, परंतु वेळेचे नियोजन आवश्यक आहे. कर्क, आज मन एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. समाजात वावरताना सौहार्दपूर्ण वागणूक ठेवाल. जामीनकीचे किंवा धोकादायक आर्थिक व्यवहार सध्या टाळावेत. चैन करण्याची इच्छा वाढू शकते, मात्र खर्चांवर नियंत्रण ठेवा. वरिष्ठांची नाराजी टाळण्यासाठी शब्द जपून वापरा. गुरुजनांचा आशीर्वाद लाभेल. कौटुंबिक खर्च योग्य नियोजनाने केल्यास समाधान मिळेल.
सिंह, वादविवादाचे प्रसंग शक्यतो टाळावेत. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. आज नव्या ऊर्जेने कामाला सुरुवात कराल. व्यायाम किंवा योगाकडे दुर्लक्ष करू नका. जवळच्या मित्रांची भेट मन आनंदी करेल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. अधिकारी वर्गाकडून मदतीचा हात मिळेल. मनात दडलेली एखादी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. कन्या, आज तुमच्या पराक्रमाला चांगला वाव मिळेल. मात्र वादविवादात पडणे टाळा. नातेवाईक आणि वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. वाचन आणि अभ्यासासाठी उत्तम दिवस आहे. जुन्या मित्रांशी झालेला संवाद आशादायक ठरेल. घरगुती वापराच्या वस्तूंची खरेदी होऊ शकते. आनंदी आणि सकारात्मक वृत्ती ठेवल्यास दिवस हलका जाईल. वातविकाराचा त्रास जाणवू शकतो. आरोग्याची काळजी घ्या. तूळ, मनातील अडचणी मनात न ठेवता मोकळेपणाने व्यक्त करा. आज केलेल्या प्रयत्नांना चांगले यश मिळेल. कौटुंबिक वातावरण तुमच्या मनासारखे राहील. जुनी येणी किंवा थकीत रक्कम मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईकांचे काही प्रश्न तुमच्यासमोर येतील. अभ्यासू आणि समतोल दृष्टिकोन ठेवाल. प्रवासात सावधगिरी बाळगा. मित्रांकडून प्रशंसा आणि वाहवा मिळेल. वृश्चिक, आज नवीन ओळखी लाभदायक ठरतील. केलेली धावपळ फळ देईल. तुमच्यातील कौशल्यांना योग्य वाव मिळेल. वडीलधाऱ्यांचा मान राखाल तर आशीर्वाद मिळतील. कामे वेळेत पूर्ण झाल्याचे समाधान मिळेल. मुलांच्या वागणुकीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जुनी रखडलेली कामे पूर्ण होऊन लाभ संभवतो. प्रेमळ वागणूक सर्वांना आपलेसे करेल. धनु, आज प्रतिस्पर्ध्यांवर मात करण्याची संधी मिळेल. घरगुती वातावरण बिघडू देऊ नका. उद्दिष्ट गाठण्यासाठी संयमाने प्रयत्न कराल. प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता आज दिसून येईल. वैचारिक दृष्टिकोन अधिक प्रगल्भ होईल. परोपकाराची भावना वाढेल. प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका. अपेक्षित लाभ मिळाल्याने समाधान वाटेल. मकर, जुनी देणी किंवा आर्थिक अडचणी सुटण्याची शक्यता आहे. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी पावले उचलाल. गरज नसल्यास बाहेर जाणे टाळाल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. मित्रांच्या ओळखीमुळे एखादा फायदा होऊ शकतो. वाहन सौख्य लाभण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण राहील.
कुंभ, आज घरात काही छोटे बदल करण्याची इच्छा होईल. जोडीदाराच्या प्रेमळ वागणुकीमुळे मन आनंदी राहील. औद्योगिक किंवा व्यावसायिक स्थिरता लाभेल. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. कोणावरही अति अवलंबून राहू नका. मानसिक द्विधावस्था टाळण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. आवडते पदार्थ खाण्याचा योग येईल. स्वाभिमान जपून वागाल. मीन, आज आपल्या मर्जीप्रमाणे निर्णय घ्याल. निसर्ग सौंदर्याची ओढ वाढेल. वरिष्ठांचा थोडा विरोध सहन करावा लागू शकतो. बोलण्यात गोडवा ठेवल्यास गैरसमज टळतील. ज्ञानात आणि अनुभवात भर पडेल. बऱ्याच दिवसांनी जुने मित्र भेटतील. स्वतःच्या मतावर ठाम राहाल. वाहन चालवताना काळजी घ्या. कौटुंबिक खर्च वाढण्याची शक्यता आहे. अशाच अचूक आणि सविस्तर राशी भविष्यासाठी अमृतवाणी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.